आजचा विषय पालक पाल्यांसाठी आहे. पालकांना वाटतं मी सकाळी गेल्या सकाळी माझ्या नोकरीनिमित्त घरातून निघतो, संध्याकाळी सायंकाळी परततो. विशेष करून काही कुटुंबामध्ये आई वडील दोघेही जॉबला जातात, मग माझ्या पाल्यांकडची जबाबदारी मी तेवढं लक्ष देऊ शकत नाही. त्याच्यात त्यांना समस्यांची एक शृंखलाच तयार झालेली आहे. आता नेमकी समस्या कोणकोणत्या त्यांच्या पुढे भेडसावतात त्याच्यावरही चर्चा करणं खरं काळाची गरज आहे. पहिली समस्या आहे की जेव्हा मुलगा पहिली दुसरीला असतो त्याला जेवणासाठी सुद्धा मोबाईल त्याच्याकडे दिला जातो. इव्हन तो केजीला असेल तरी तो मोबाईल खेळत असतो. म्हणजे मुलांना आजवर लागलेलं मोबाईलचं ॲडिक्शन, त्याला जर मोबाईल दिला नाही तर त्याच्यामध्ये त्याची मानसिक झालेली चिडचिड, त्या मानसिक चिडचिडचा झालेला फ्रस्ट्रेशन मध्ये परिणाम आणि फ्रस्ट्रेशन मधून विविध अकस्मात घडलेल्या घटना, या सगळ्यांवर चर्चा करणं ही काळाची गरज आहे. पालकांनी मोबाईल पाल्याला द्यावा का, इथून प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मोबाईल ही टेक्नॉलॉजी आहे, सध्याचं मॉडर्न युग आहे, ए आय युग आहे. आपल्याला जगाला जवळ येण्यासाठी मोबाईलची गरज आहे. पण योग्य पद्धतीने कोणतीही योग्य गोष्ट हाताळली तर त्याचा नक्की फायदा समाजाला, देशाला आणि विद्यार्थ्याला होऊ शकतो, यात कुठेही शंका नाही. ही काळजी आपण करायला पाहिजे. आपण त्या गोष्टीकडे लक्ष न देता प्रामुख्याने वेगळ्या गोष्टीकडे बघत असतो. एक आपल्याला महत्वाची गोष्ट आहे. आता एक मुद्दाम आपण रिंग वाजवली, व्हिडिओमध्ये रिंग वाजवण्याचं एक कारण होतं की आपल्या सगळ्यांचं लक्ष तिकडे विचलित झालं. आता जर सगळ्यांचं लक्ष विचलित होऊ शकतं, मग आम्ही आपण व्हिडिओ बघताय, रिंग वाजली, आपलंही लक्ष विचलित झालं, जो मार्गदर्शन करतोय त्याचंही लक्ष विचलित झालं. म्हणजे मोबाईलने आपण सर्व समाजाला एक पद्धतीने ॲडिक्शन सुद्धा लावलं हे नाकारू शकत नाही. आपल्याला जर टिकायचं असेल तर फायदा घ्यावा लागेल, त्यावरही माझं दुमत नाही. पण विद्यार्थ्याला विद्यार्थी अवस्था म्हणजे वय वर्ष तेवीस पंचवीस पर्यंत तो विद्यार्थी असतो, तो विद्यार्थ्याने अध्ययन करणं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. फेसबुक असेल, इन्स्टा असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, टेलिग्राम असतील किंवा काही इतर चॅनल असेल, PUBG सारखे खेळ असेल, विविध गेम असतील, याने आपण ॲडिक्शन होऊन तासन तास त्या सोशल प्लॅटफॉर्मवर आपला वेळ वाया घालवणं, आपल्या शरीराला इजा करणं आणि आपलं मानसिक संतुलन खराब करणं हे कुठेतरी घातकाचं स्रोत, म्हणजे घातकाचं एक आपल्याला वॉर्निंग होते आहे. ती वॉर्निंग आपल्याला जर थांबवायची असेल तर आपल्या पालकांना एक भूमिका घ्यावी लागेल की त्यांना याचा विरंगुळा, खेळ कमी झाले, मैदानी खेळ कमी झालेले आहे, पुस्तक वाचनालयाचे विविध कार्यक्रम घेणं समाजासाठी खूप गरजेचे आहे. वाचन संस्कृती आपण जोपासत नाही, मुलांना वाचनाचा छंद राहिलेला नाही, पण त्यांना रील वर रील बघण्याचा खूप छंद झालेला आहे. कारण तीस सेकंद नव्वद सेकंद पर्यंत रील असते. एक रील झाली की दुसरी बघणार, दुसरी झाली की तिसरी बघणार, शेवटपर्यंत डेटा संपेपर्यंत त्या रील बघत असतात. मग आपण त्यांना आठवी नववी पासून वाचन संस्कृतीकडे जर आपण त्यांना सुरुवात केली तर त्यासाठी दर्जी फाउंडेशनने एक थोडासा प्रयत्न करण्याची भूमिका घेतली की त्यांना शनिवार रविवारी आपण जो रील, व्हॉट्सअप, फेसबुक किंवा गेममध्ये वेळ घालवतात त्यांना जर दोन तीन तास करिअर मार्गदर्शन, ज्याच्यामध्ये नेतृत्व गुण काय आहे, त्याच्यामध्ये कम्युनिकेशन कशा पद्धतीने करता येईल, समाजाचं दायित्व काय आहे, राष्ट्रप्रेम कसं उभारता येईल, त्यानंतर आपल्याला करिअरच्या संधी शोधण्यासाठी विविध कोणकोणते आपल्याला प्लॅटफॉर्म तयार होऊ शकतात, आपण समाजामध्ये जात असताना व्यवहार आपल्याला यायला पाहिजे, आपल्याला शेतीविषयी ज्ञान असायला पाहिजे, आपल्याला टेक्नॉलॉजीविषयी ज्ञान असायला पाहिजे, अर्थाचं ज्ञान असायला पाहिजे, राजकारण कळलं पाहिजे. या सगळ्या विविध क्षेत्रांचा पैलू एक बेसिक कोर्स आपण क्रिएट करतोय आणि त्यातून मुलांना हे जे छंद आहे ते छंद न करता त्यांना खरा छंद करिअरचा लागेल, ही त्यामागची पार्श्वभूमी आहे. आपल्याला सरकारी नोकरी हवी आहे, प्रशासनात काम करायचंय, कुठंतरी सुरक्षित रोजगार हवा असेल तर चला मग आजच jalgaonला darji foundation Jalgaon, Khwaja Miya दर्ग्याच्या समोर गणेश कॉलनी रोडला दुसऱ्या मजल्यावर दर्जी फाउंडेशनच्या भव्य कार्यालयाला भेट द्या आणि आपलं सरकारी नोकरी असेल, U P S C, M P S C, police, सैन्य, बँक, रेल्वे, जेई, सरळ सेवा असेल, ते ठरलं असेल ते स्वप्न साकार करा आणि चला दर्जी फाउंडेशन jalgaonला. बरंच पालकांना अडचण येते की मी आयुष्यभर त्यांच्यासाठी जगलो, पण ते बघा कसं वागतायत, कुठेतरी त्यांना दुःख होतं. त्यांचं दुःख कमी करण्याचा छोटासा प्रयत्न दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून करतोय. मी एवढंच सांगेन, जेवढे जेवढे वाईट ॲडिक्शन्स आहेत, इव्हन आता छोटे छोटे मुलं तुम्ही पाहिलं असेल कट्ट्यावर बसतात, क्राईम्सकडे जास्त वळायला लागलेले आहेत. एक क्रिमिनल ॲक्टिव्हिटी ज्या मुलांमध्ये होत आहेत त्या मोबाईलच्या माध्यमातून पाहिलेले विविध रील्स छोटे छोटे आहेत, त्या छोट्या रील्ससाठी किती अपघात होतात, किती घातपात होतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवून एक सामाजिक दायित्व करण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि सर्वांनी आता एक जून पासून आता परीक्षा जशा मुलांच्या संपल्या तसा एक जून नंतर त्यांना बिझी ठेवण्यासाठी एक छोटासा कार्यक्रम, छोटासा उपक्रम शनिवार रविवारच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी, चला आता वाचन संस्कृती जप जपूया आणि वाचन संस्कृतीतील विचार शुद्ध करूया, या मोहिमेकडे आम्ही त्यांना घेऊन चालतोय. आपण सगळे या मोहिमेला सहभागी व्हाल अशी अपेक्षा ठेवतो. पुन्हा विद्यार्थ्यांसाठी एक दर्जी फाउंडेशन चांगला प्लॅटफॉर्म हा, पालकांचे चांगला प्रतिसाद आम्हाला सातत्यपूर्ण मिळत असतो. सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Thank you for watching.